नमस्कार मित्रांनो, तर हे मशीन आहे ते टू स्ट्रोक तीनशे एकतीस आरचा आहे. अ, चालू करायसाठी मित्रांनो मशीनला ही दोरी आहे, हे वडाची दोरी, मग मशीन चालू होते. आणि पेट्रोलची टाकी मित्रांनो हे खाली आहे. तर ह्या पेट्रोल आणि ऑइल मिक्स करायचं अ, अ, पेट्रोलमध्ये. त्यानंतर मित्रांनो पुढे हे दिले ते हँडल आहे. हँडलच्या उजव्या साईडला ॲक्सिलेटर आहे चालू करण्यासाठी आणि मशीन बंद करण्यासाठी हँडल हातापाशी आपल्याला स्टॉपचं बटन पण आहे.
हत्ती गवत कापण्यासाठी आम्ही हे पातं वापरतो. तर मित्रांनो या मशीनची मूळ किंमत सव्वीस हजार आहे. तर पन्नास टक्के अनुदान असल्यामुळं आम्हाला एक मशीन तेरा हजारला पडलं. तर मित्रांनो या मशीननं आपण गवत कापू शकतो आहे, मका कापू शकतो आहे आणि मशीननं भांगलण पण करू शकतो आहे. आज या व्हिडिओमध्ये आम्ही गवत कापून दाखवणार आहे. मित्रांनो व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या चॅनलवरचे असेच नवीन नवीन व्हिडिओ बघायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आता तुम्हाला मशीन चालू करून दाखवतो.